तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Telhara तालुक्यातील अडगाव बुद्रुक जिल्हा परिषद कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्रांगणात तब्बल 16 वर्षानंतर माजी विद्यार्थ्यांच्या स्नेहमिलन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. अतिशय उत्साह आणि आनंदमय वातावरणात हा सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी वेळ गेली, चेहरे बदलले, पण शाळेतील आपुलकी आजही तितकीच उजळून दिसत होती. यावेळी सर्व माजी विद्यार्थी यांनी वर्ग 5 ते 10वीच्या जुन्या वर्ग खोल्या सजवून त्या वर्गात पुन्हा आपला वर्ग भरून उपस्थित विद्यार्थ्यांची हजेरी घेण्यात आली. या निमित्ताने विद्यालयाच्या प्रांगणात संगीत खुर्ची, लगडी, व्हॉलीबॉल अशा खेळांनी त्यावेळच्या बालपणाला उजाळा दिला. यात माजी वर्ग शिक्षक इंगळे सर, आढाव सर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशाल सातारकर, आशुतोष दाते, दीपक रेडे, पवन भोपळे, दीपाली सित्रे, तेजल व्यास, रुपाली मोदे, संगीता कोडपे, अश्विनी बेंदरकार, मीना पोहरकार यांच्यासह अनेक विद्यार्थ्यांनी योगदान दिले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आशुतोष दाते यांनी केले, तर आभार प्रदर्शन दीपाली सित्रे यांनी केले. MCN news मराठीकरिता दीपक रेळे, अडगाव बुद्रुक.